Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी डाळ पालकची चटपटीत अशी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. आणि जे पालक खात नाहीत ते पण आवडीने खातील अशी एकदम चविष्ट आणि मस्त होते, झटपट बनते बघा. आणि एकदम चविष्ट अशी डाळ पालकची चटपटीत अशी भाजी होते बघा, मस्त होते. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल बघा, मस्त आणि झटपट होते. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी एक मीडियम आकाराची पालकची जुडी घेतली होती. असे बघा त्याचे देठ पण घेतलेले आहेत, कोवळी कोवळी मी पाने घेतलेले आहेत त्याच आणि देठासहित असे घेतलेले आहे. थोडी छान चव लागते बघा. आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे बघा भाजी, आणि चिरून घ्यायची आहे थोडीशी मोठी मोठी. आता कुकरमध्ये मी या कपने अर्धा कप मी इथे तुरीची डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर तुरीची डाळ चालत नसेल तर तुम्ही मिश्र डाळसुद्धा घेऊ शकता. ही डाळ आपल्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आहे बघा. इथे मी डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये मीडियम आकाराचा टोमॅटो मी असा कट करून घेतलेला आहे, तो घालून घेते. आणि इथे बघा 4 हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तुमच्या आवडीनुसार मिरची घालू शकता. पालक पण अशी थोडीशी मोठी मी चिरून घेतलेली आहे बघा. या पद्धतीने पालक पण यामध्ये घालून घेते सगळी. आणि इथे आपल्याला बघा पालक बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे. अंदाजे 1 ते 1.5 ग्लास आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे बघा. आणि झाकण लावून आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत बघा. इथे मी 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आणि छान असं पालक आपलं शिजलेलं आहे बघा. पालक आणि डाळ पण छान अशी शिजलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं बघा. या पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता मी हे डाळ आणि पालक शिजलेलं मी एका भांड्यामध्ये काढून घेते, म्हणजे कुकरमध्ये आपण भाजी बनवणार आहे. मी भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्याच कुकरमध्ये एक छोटी पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. आणि त्यानंतर बघा इथे मी अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत बघा. आणि 3 सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत बघा. जिरे आणि मोहरी छान अशी फुलल्यानंतर 3 सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. हे 1 मिनटं परतून घ्यायचं आहे बघा. आणि त्यानंतर बघा इथे 7 ते 8 मी कढीपत्त्याची पाने घालून घेतलेले आहेत. कढीपत्ता पण आपल्याला छान असा 1 मिनटं परतून घ्यायचा आहे बघा. बघा हे छान असं मी परतून घेतलेलं आहे. आणि इथे मी 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या कुटून घेतलेल्या आहेत. लसूण भरपूर घाला, छान चव लागते या भाजीला. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि लसूण पण छान असा 2 मिनटं कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेणार आहे. लसूण पण इथे छान असं मी परतून घेतलेलं आहे बघा.
आता त्यामध्ये बघा मस्त असा लसूण परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडेसे बघा पाव चमचा मी इथे हिंग घालून घेते बघा. हिंग घालून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा इथे हळद घालून घेते. इथे बघा अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. हिंग आणि हळद पण आपल्याला 1 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. आणि इथे बघा मी अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं नसेल तर नाही घातलं तरी पण चालेल. आपण डाळ आणि पालक शिजताना आपण यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे. आता त्यानंतर थोडीशी मी कोथिंबीर घालते बारीक चिरलेली. फोडणी आपल्याला छान अशी करून घ्यायची आहे, म्हणजे भाजीला छान अशी चव लागते बघा. त्यामध्ये आपल्याला शिजलेलं डाळ आणि पालक घालून घ्यायचं आहे. यामध्ये मी शिजलेली डाळ आणि पालक घालून घेते बघा. हे थोडंसं मला घट्ट वाटतंय त्यामुळे मी थोडंसं पाणी घालून घेते. ही भाजी जसजशी शिजते तसतशी छान अशी घट्ट होते, त्यामुळे थोडंसं पाणी घालून घेते बघा. आणि ही भाजी थोडीशी दाटसरच आपल्याला ठेवायची आहे, म्हणजे चव पण छान लागते आणि जसजशी शिजेल तशी चव पण छान लागते आणि थोडीशी दाटसर पण होते बघा. त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे, जास्त पातळ पण करायची नाही, थोडीशी दाटसरच आपल्याला ठेवायची आहे बघा. मी मिक्स करून घेते पाणी घातल्यानंतर. आणि या भाजीला थोडीशी तुरट अशी चव असते, त्यामुळे मी यामध्ये 2 चमचे चिंचेचा कोळ घालून घेते, म्हणजे चटपटीत अशी ही भाजी आपली होते. आणि त्यानंतर थोडंसं गुळाचा पण एकदम छोटासा तुकडा घालून घेते, तुम्ही साखर घालू शकता. ही भाजी तिखट, आंबट, गोड अशी छान अशी चटपटीत अशी होते बघा. तुम्ही या पद्धतीने करून बघा. इथे बघा त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. झटपट अशी ही भाजी बनते बघा. मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला याला उकळी काढून घ्यायची आहे बघा. इथे बघा हाय फ्लेमवर मी याला उकळी काढून घेतलेली आहे आणि आपल्याला छान अशी ही भाजी जेवढी ही भाजी उकळेल तशी ह्याची चव छान लागते बघा. त्यामुळे छान अशी 4 ते 5 मिनटं मी या भाजीला छान असं गॅसची फ्लेम लो करून छान असं उकळत ठेवणार आहे बघा. उकळेल तशी याची चव पण छान लागते आणि ही भाजी थोडीशी दाटसर होते, त्यामुळे छान अशी लो फ्लेमवर आपल्याला उकळून घ्यायची आहे बघा. इथे बघा या पद्धतीने छान असं उकळून घ्यायची. आणि सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साहित्य घालू शकता.
बघा इथे 4 ते 5 मिनिटानंतर छान अशी दाटसर पण झालेली आहे आणि छान अशी उकळलेली आहे. बघा मस्त अशी झालेली आहे आपली डाळ पालकची भाजी. झटपट बनते आणि जे पालक खात नाहीत ते पण आवडीने खातील आणि नुसत्या सुगंधाने खावीशी वाटणारी अशी होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.